नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, देशामध्ये पहिल्यांदाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी आणावी अशी मागणी करण्यात आली. म्हणजे या अगोदर संघावरती चार वेळा बंदी आली, परंतु संघाच्या कार्यालयावरती किंवा संघाच्या विरोधात आतापर्यंत मोर्चा कोणी काढलेला नव्हता. तो छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीनं म्हणजे सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भला मोठा असा मोर्चा काढला आणि या मोर्चामुळं आर एस एस पुरती हादरून गेलेली आहे की बाबा असंच जर आता देशभर जर मोर्चे निघत राहिले तर आर एस एस वरती पुन्हा बंदी येईल. आता हे मोर्चा काढण्याचं काय कारण बाबा, मोर्चा कशामुळे काढला गेला आणि <clears throat> मोर्चाला काय कारणीभूत ठरलं, याची सगळी आपली आपण सखोल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये ऐकणार आहे की म्हणजे पूर्णतः काय झालं बाबा, कसं काय झालं, तर हेच ऐकणार आहोत आपण. या अगोदर देखील व्हिडिओ बनवलेला होता, परंतु आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे की मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी परवानगी नाकारली, पुन्हा म्हणजे नाटक जे पोलिसांचं झालं, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. <clears throat> बघा, महाराष्ट्र राज्याच्या नव्हे तर देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावरती मोर्चा काढणं ही पहिली गोष्ट झालेली आहे. म्हणजे पहिल्यांदाच मोर्चा काढलेला आहे. आता याच्या अगोदर संघा संघावरती चार वेळा बंदी घालण्यात आली, म्हणजे जसं की महात्मा गांधी यांची हत्या झाली त्यानंतर सुद्धा संघावरती बंदी घालण्यात आली होती. महात्मा गांधीच्या हत्येमध्ये जे नथुराम गोडसे होते हे संघ प्रेरित होते, संघाचेच व्यक्ती होती, त्याच्यामुळे त्यांच्यावरती त्या संघावरती बंदी घातली घालण्यात आली होती. आणि कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत म्हणजे काँग्रेसच आहे. संघाला जे जोपासले गेलेलं आहे, संघ हा काँग्रेसच्याच मुशीत वाढलेला आहे. संघाला आजवर जे सगळं बळकटीकरणास काँग्रेसच जबाबदार आहे. काँग्रेसनेच हा संघ मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला आणि तो आता कुठेतरी काँग्रेसच्याच बोकांडी बसलेला आपल्याला एकंदरीत दिसतं. म्हणजे काँग्रेस संपवाय सुद्धा कारणीभूत संघच ठरला आणि संघ मोठा करण्यासाठी सुद्धा काँग्रेसच कारणीभूत ठरलेला आहे. जे संघाचे जे अध्यक्ष आहेत हेडगेवार, हे या संघाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी कधी काळी काही काळ काँग्रेसमध्येच काम केलेलं आहे आणि या संघावरती सरदार वल्लभभाई पटेल यांच्या काळात सुद्धा त्यांनी सुद्धा बंदी घातलेली होती. आता ह्याचं झालं झालंय असं की संघानं बघा बहुजनातल्या तरुणांची माती भडकवण्याचं काम सुरू केलंय असं आंबेडकरी अनुयायांना वाटतंय. त्यातच जे शैक्षणिक संकुलन आहेत म्हणजे जे आमचे कॉलेजेस आहेत या कॉलेजांच्या आजूबाजूला सुद्धा संघाने नोंदण्या सुरू केलेल्या आहेत. आणि पहिल्यांदाच कुठंतरी भारतामध्ये संघ मुर्दाबाद म्हणजे राष्ट्रीय स्वयं स्वयंसेवक संघ मुर्दाबादच्या घोषणा पहिल्यांदाच कुठेतरी ह्या आपल्याला ऐकायला मिळायला लागलेल्या आहेत. याच्या अगोदर संघाच्या विरोधात बोलण्याची कोणाचीही ताकद नव्हती आणि हिंमत नव्हती. आज त्याचं असं झालेलं आहे की जर मुसलमान समाजानं जर काय आता हा जर मोर्चा मुसलमान समाजाचा असता तर ह्या मोर्चावरती पोलिसांनी लाठी हल्ला केला असता आणि त्याच्यातल्या काही जणांना पकडून आतंकवादी म्हणून घोषित केलं असतं की हे अतिरेकी आहेत. आता तसंच काहीसं दलित आणि आदिवासी समाजाच्या बाबतीत देखील घडतं की आदिवासी आणि दलितांनी जर मोर्चे काढलं किंवा काही जास्त बोललं तर त्यांना नक्षलवादी म्हणून संबोधलं जातं. म्हणजे हे संघ आणि भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसची भूमिका असते. म्हणजे काँग्रेस सुद्धा त्याच चालीच आहे. काँग्रेसमध्ये सुद्धा छुपा जातीवाद चालतो. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि संघाचा उघड उघड जातीवाद आहे, तर काँग्रेसचा हा छुपा जातीवाद असतो, छुपा अजेंडा आहे काँग्रेसचा संघाचाच. म्हणजे काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष किंवा संघ हे वेगळे नाहीत, हे एकच आहे, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. परंतु काँग्रेसमध्ये कुठंतरी झाकून चालतं आणि इकडे उघड उघड चालतं. आता हा जो मोर्चा आंबेडकरी अनुयायांनी काढलेला हा भला मोठा मोर्चा असा औरंगाबाद म्हणजे ज्याचं आता नामकरण केलं या जातीवाद्यांनी छत्रपती संभाजीनगर. गावांची नावं बदलून विकास होत नसतो, विकास हा मनापासूनच करावा लागतो. परंतु ह्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना आणि संघाला देशाचा विकासच होऊ द्यायचा नाही. ऐंशी टक्के लोक बर्बाद केल्याशिवाय आपलं राजकारण शाबूत राहत नाही हे संघाला आणि भाजपला माहिती असल्या कारणाने त्यांनी आजवर सत्तेत आल्यापासून कुठं एक मेडिकल कॉलेज काढलं नाही किंवा नवीन काय काढलेलं नाही, जे आहे ते जुनच आहे. आणि फक्त म्हटलं जातं की सत्तर वर्षात काँग्रेसनं काय केलं. ज्या लाल किल्ल्यावरनं भाषण दिलं जातं ते सुद्धा काँग्रेसच्या कार्यकाळातलंच आहे. ज्या ट्रॅकवरती रेल्वे चालल्या जातात हे सुद्धा सगळं काँग्रेसच्याच कार्यकाळातलं आहे, जुनंच आहे, फक्त नव्यानं त्याचं नामकरण केलं जातंय, असं काहीशी परिस्थिती आहे. आता बघा हा जो मोर्चा आहे, मोर्चाचं मी तुम्हाला चित्र दाखवतो. हा भला मोठा असा मोर्चा आहे आणि या मोर्चाची संघाने बघा धास्ती घेतलेली आहे की बाबा अं, जर असंच जर आपल्या विरोधात जर वातावरण उठत गेलं तर मात्र आपल्याला देश सोडून पसार व्हावं लागतंय की काय, असं काही आता चित्र निर्माण झालेलं आहे. आता हे सत छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा निघण्याचं कारण तरी काय आहे बघा मित्रांनो, की शैक्षणिक संकुलन आहेत. याच्या पाठीमागे एक व्हिडिओ आला होता, आपण पाहिलं की संघाच्या माणसांना कसं हुसकून लावलं कॉलेजच्या बाजूने, आणि ज्यांनी तिथनं हुसकून लावलं ते आंबेडकरी अनुयायी होते, म्हणजे दोन्ही ठिकाणी आंबेडकरवादी लोक होते. आणि या संघानं काय केलं की कॉलेजेस शोधलेत आणि त्या कॉलेजेस आंतरराष्ट्रीय संकुलनामध्ये राष्ट्रीय जे शैक्षणिक कॉलेज आहेत या कॉलेजच्या बाहेर टपरी लावून हे बसतायत तिथं टेबल खुर्च्या लावून आणि जॉईन संघ जॉईन आर एस एस असं फलक करून त्या लोकांचे फॉर्म भरून घेतले जातात आणि त्यांच्या डोक्यामध्ये विष कालवण्याचं काम केलं जातंय, असं काहीसं आरोप हा आंबेडकरवादी अनुयायांनी घेतला केला आणि याच्यामुळं तिथं ते सगळे हुसकवून लावले आणि त्या आंबेडकरवाद्यांवरती पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले. म्हणजे हा सगळा आता देवेंद्र फडणवीसच्या हातात पोलीस आहेत. पोलीस काय करणार बाबा, मायबाप सरकार आहे, उद्या जर आपण कारवाई नाही केली तर मात्र आपली नोकरी जाईल. परंतु एकही असा निर्धड छातीचा असा कोणी अधिकारी नाही की कोणाला नोकरीतनं काढण्याची धमक सरकारमध्ये नाही चुकीच्या कामाबाबत, परंतु घाबरतात, लाचारी करतात काही पोलीस लोक. तर त्या पोलीस लोकांनी त्या आंबेडकरवाद्यांवरती गुन्हे दाखल केले. त्यानंतर मात्र आता हे सत्र जर असंच सुरू राहिले तर सगळ्या आंबेडकरवाद्यांवरती गुन्हे दाखल होतील. म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जे सुजात आंबेडकर आहेत, प्रकाश आंबेडकर आहेत, प्रकाश म्हणजे सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा बघा देशातला आर एस एसच्या कार्यालयावरती पहिला मोर्चा काढला आणि आर एस एस मुर्दाबादचे नारे हे भारतामध्ये पहिल्यांदा पाहायला मिळाले. शहरातलं बघा जे देवगिरी महाविद्यालय आहे औरंगाबादचं, या ठिकाणी मात्र ही नोंदणी सदस्य नोंदणी सुरू होती आणि या सदस्य नोंदणीला कोणी कोणी विरोध केला होता बघा, राहुल मकासरे आणि विजय वाहोळ या कार्यकर्त्यांनी या गोष्टीला विरोध केला होता की सदस्य नोंदणी कॉलेजच्या बाहेर करू नका, तुम्ही तिकडे जाऊन करा. त्यानंतर पोलिसांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. म्हणजे कोणी कार्यकर्त्यांनी आर एस एसच्या गुन्हा दाखल तक्रार दिली नव्हती, पोलिसांनीच तक्रार दिली आणि गुन्हा दाखल केला होता. म्हणजे बघा, मग आंबेडकरी विचाराच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष होता, समाजामधून व्यक्त केला जात होता, म्हणजे की बाबा आमच्या कार्यकर्त्यांवर सुद्धा गुन्हे दाखल केले किंवा हे चुकीचं करत असताना, आणि मग ह्या उद्रेकामुळं या कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या. बघा आता हा काल मोर्चा काढला म्हणजे शुक्रवारी मोर्चा काढला काढण्यात आला. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे कोणतीही तक्रारी स्वरूपाची तक्रार नसल्यानं पोलिसांनी स्वतः तक्रार दाखल केलेली आहे. म्हणजे पोलिसां बघा पोलिसांचं कसं आहे, परंतु इतर प्रकरणात पोलीस असं करत नाही. जसं आता सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण बघा, सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये काय झालं बघा की सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनीच मारला, पोलिसांच्या कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला आणि जो जातीयवादी पोलीस अधिकारी होता तो एकनाथ शिंदेचा नातेवाईक आहे आणि त्याला कुठंतरी पाठबळ घालण्याचं काम हे काही पोलीस अधिकाऱ्यांनी केलं गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यामुळं त्या पोलिसांवरती अजून गुन्हे दाखल नाही. सुप्रीम कोर्टाने सुद्धा आदेश दिला, कोर्टाने सुद्धा गुन्हे दाखल करा, परंतु अज्ञातांविरोधात तिथे गुन्हे दाखल केलेले आहेत.
आता बघा, दुसरी गोष्ट अशी की दुपारच्या दरम्यान सुजित आंबेडकर, सिद्धार्थ मोकळे, अमित भुईगळ आदी नेत्यांमध्ये क्रांती चौकापासून म्हणजे औरंगाबादच्या क्रांती चौकापासून, ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर म्हणतो, त्या क्रांती चौकापासून मोर्चाला सुरुवात झाली आणि हा पायी मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये <clears throat> नेत्यांचं एक शिष्टमंडळ तिरंगा तिरंगा ध्वज हातात घेऊन प्रत तिरंगा ध्वजाची ध्वजा हातात घेऊन संविधानाची प्रत घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघापर्यंत हे सगळे गेले. शहरातलं प्रल्हाद भवन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची इमारत आहे तिथं प्रल्हाद भवन म्हणून, तिथपर्यंत हा मोर्चा गेला. <clears throat> शिष्टमंडळाला पोलिसांनी सांगितलं होतं की सुजात आंबेडकर म्हणजे त्या मोर्चाला तिथपर्यंतच परवानगी दिली होती. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये बघा असं झालं होतं की पोलिसांनी परवानगी नाकारली होती, म्हणजे अजिबात परवानगी काढायची नाही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात, म्हणजे पोलीस सुद्धा घाबरले ना बिचारे. परंतु हा सगळा दबाव वर्ण देवेंद्र फडणवीसचा होता आणि लोकांनी हा मॉब सगळा बघता म्हणजे लोक मोर्चाला लय येतील म्हणून मग सरकारने घाबरून पुन्हा बघा मोर्चाला परवानगी दिली. आणि या ठिकाणचे जे मंत्री आहेत, पालकमंत्री संजय शिरसाट, हे तर काय आर एस एसच्या मुशीतच वाढलेले आहेत, ते हिंदुत्ववादी संघटनेचं काम करतात आणि त्याच्यामुळे हे त्याच्यावरती काही प्रतिक्रिया देणार नाही आणि ते जर काय बोलले तर ते अनेक घोटाळ्यांमध्ये गावलेलं आहे, त्याला जेलमध्ये टाकतील, त्याच्यामुळे ते आपले शांत चिडीचूप असे राहिलेले आहेत. तर हा मोर्चा म्हणजे आता बघा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे काम आहे ते आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे की कसं काम आहे, ते देशासाठी कसं घातक आहे, हे अनेक वक्त्यांनी नेत्यांनी सांगितलेलं आहे आतापर्यंत. आणि अशा कार्य अशा मुळंच ही आंबेडकरी जनता सध्या तरी रस्त्यावर उतरलेली आपल्याला दिसते. परंतु इतर लोकांचं सुद्धा काम होतं की याच्यामध्ये मोर्चामध्ये सहभाग होणं, परंतु इतर कोणी सहभागी झालेलं नाही घाबरून <clears throat> आपल्या प्रॉपर्ट्या वाचणार नाहीत म्हणून. परंतु आंबेडकरी जनतेचा जो दणका आहे या दणक्यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कुठेतरी घाबरलेलाच आपल्याला एकंदरीत दिसतोय. असंच काहीसं चित्र सध्याचं निर्माण झालेलं आहे. परंतु हा मोर्चा म्हणजे देशातला सर्वात पहिला आर एस एसच्या कार्यालयावरती असलेला हा मोर्चा असं एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. आता याच्या राष्ट्रीय राजकारणामधल्या बातम्या झालेल्या आहेत, म्हणजे अख्ख्या देशभर हे लोण पसरलेलं आहे की संघाच्या विरोधात मोर्चा निघायला सुरुवात झालेली आहे. तर पुढे हे प्रकरण कुठल्या वळणावरती जातंय हे देखील आपण बघूया. तर सध्या तरी आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.